नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने मुंबई येथे अधिवेशनामध्ये गनिमी काव्याने केलेल्या आंदोलनाला यश, दिव्यांगाच्या मानधनामध्ये वाढ ही सर्व दिव्यांग बांधवांची संघटित शक्ती असल्यामुळे दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं या मताप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आणि बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यात अनेक निवेदनं, मोर्चे, आंदोलनं आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी संबंधित अधिकारी यांच्या अनेक वेळा 3 वर्षामध्ये अभिजित राऊत साहेब कलेक्टर असताना सात बैठकी, एक सुनावणी, दिव्यांग आयुक्त कार्यालयावर मोर्चा, दिव्यांग आयुक्त कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा, मंत्रालयावर अनेक वेळा मोर्चा, अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा अनेक दिवसापासून दिव्यांग बांधवाला न्याय हक्क मिळत नव्हता. म्हणून चालू असलेल्या अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांनी आपली शक्ती दाखवण्यासाठी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी मावळ्यांना सोबत घेऊन गनिमी काव्याने स्वराज्य राज्याची स्थापना केली. त्यांच्याच शब्दाप्रमाणे आम्ही दिव्यांग बांधवांनी गनिमी काव्याने स्वतंत्र खाजगी वाहने करून मुंबईमध्ये प्रवेश करून दिनांक 9 जुलै 2025 रोजी दिव्यांग बांधवाने मंत्रालयाच्या गेटवर दोन वाहनाला अटक केली आणि त्या ठिकाणी आम्ही मंत्रालयात घुसत असताना आम्हा दिव्यांग बांधवांच्या सर्व वाहनांना अटक करून आझाद मैदान या ठिकाणी नेण्यात आले. त्यावेळेस शिष्टमंडळासोबत आमची दिव्यांग आयुक्त, दिव्यांग मंत्रालय आणि मंत्री, पालकमंत्री नांदेडचे अतुल साहेब सोबत चर्चा केल्यानंतर आज दिव्यांग बांधवांना मानधनात वाढ करण्यात आलेली आहे.
एवढंच नाही, एका दिव्यांग संघटनेने हे केलेले कार्य नाही. दिव्यांग प्रहार दिव्यांगाचे अध्यक्ष, आमचे दिव्यांगाचे दैवत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केल्यामुळे अनेक दिव्यांग बांधवांनी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने केलेल्या आंदोलनामुळे आम्ही सकल दिव्यांग संघटना आणि शूरवीर पराक्रमी दिव्यांग बांधवांनी या आंदोलनामध्ये अनेक आंदोलनं करून या कुंभकर्ण शासन प्रशासनाचे लक्ष वेधल्यामुळे आज दिव्यांगांना 6000 रुपये मानधनाऐवजी अल्पशा 1000ची वाढ जरी केली असेल, तर यापुढे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ असो की बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष असो, अनेक संघटना असो, या सर्वांनी दिनदुबळ्या ईश्वररूपी दिव्यांगाची सेवा म्हणून त्यांना दरमहा 6000 रुपये वेतन झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. परंतु 1000 वाढ केलेली आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक गावामध्ये, अनेक तालुक्यामध्ये हा शासनाचे आम्ही आभार व्यक्त केले, पेढे वाटून, फटाके फोडून आणि या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रतिमेस हार पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी समारोप केलेला आहे, आनंद उत्सव साजरा केलेला आहे. अशा शूरवीर पराक्रमी दिव्यांग बांधवांना मानाचा मुजरा आणि सर्व दिव्यांग बांधवांनी अशीच संघटित शक्ती निर्माण करावी. अनेक दिव्यांग संघटनेने एकत्रित लढाई लढून महाराष्ट्रामध्ये सकल दिव्यांग संघटनेचा एकाच बॅनरखाली या महाराष्ट्रामध्ये दीनदुबळ्या दिव्यांगाच्या असलेल्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी सर्व तमाम दिव्यांग संघटने एकत्र यावे असे आवाहन, अशी विनंती मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर आपणा सर्वांस विनंती करतो. हम सब एक है या उक्तीप्रमाणे, दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं या उक्तीप्रमाणे सर्वांनी एकत्रित येऊन संघटित संघर्ष करण्यासाठी आपली शक्ती निर्माण केल्याशिवाय आणि आपण हाता आपल्या सत्तेमध्ये आपला दिव्यांग बांधव गेल्याशिवाय, दिव्यांग मंत्रालयामध्ये दिव्यांग बांधव गेलाच पाहिजे, यासाठी सर्वांनी संघटित व्हावं असे आवाहन करून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या सर्व चॅनलवर पाहणाऱ्यांनी आपल्या चळवळीची माहिती मिळावी म्हणून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी सर्वांनी यांना जास्तीत जास्त शेअर करून आपला प्रचार आपणच केला पाहिजे. या उक्तीप्रमाणे सर्व दिव्यांग बांधवांनी जागे व्हा, संघटित व्हा ही विनंती.